खरं सांगू, माणसं सहन करायला शिकली पाहिजे. सहन करायला शिका गड्या. ज्या दिवशी तुम्ही सहन करता ना, तो पाथार वाट्यावर कधी गेले ना तर ते देव घडवायला ते छन्नी आणि हातोडा असतो. आणि एखादी सुंदर मूर्ती बनवायची असेल बारागाव पिंपरीसाठी, भेंडाळीसाठी, एखाद्या मंदिरातली रामाची मूर्ती, कृष्णाची मूर्ती, ज्ञानोबारायांची मूर्ती घडवायची असेल ना आबा, तर तो मूर्तिकार त्या छन्नी आणि हातोड्यानं खूप घाव करतो त्या दगडावर. इतके घाव करतो, डोळा तयार करताना बारीक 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 घाव करतो. पण ऐका, ज्या दगडावरती घाव होतात तो दगड ज्या दिवशी मूर्ती होतो ना, सगळं जग त्याला तुम्ही घाव सहन करायला शिका. करा इंद्रायणीची आंघोळ. बघा, माऊलीला पाहिलं तर बाटलो म्हणायचे लोक, माऊलीला पाहिलं तर इंद्रायणीची आंघोळ करायचे चोपदार लोक. माझ्याकडे बघा, माऊलीला पाहिलं तर अन्न खात नव्हते लोक. आता त्याच माऊलीला पाहिला इंद्रायणीच्या पलीकडून बारी आहे. अय, त्याच माऊलीला बारी इंग्लंड, थायलंड, कॅनडा, अमेरिका, तिथं ज्ञानेश्वरी गेली ज्ञानोबारायांची. तिकडचे लोक ज्ञानेश्वर महाराजांना पाहायला यायला लागले. चला पुढं, चला पुढं, चला पुढं, आम्हाला ज्ञानोबाराय बघायचे. सहन करा, एक दिवस तुमचेही दिवस येतील महाराज. सहन करा, एक दिवस तुम्हाला सुद्धा लोक दर्शन घेतील. का सहन करा. ज्ञानोबारायांनी सहन केलं, नाही दिली मधु. तुम्हाला याच्यापेक्षा पुढे सांगू, डोळे उघडून पाहिलं असतं ना विसोबाकडे ज्ञानोबारायांनी, तर भस्म झाला असता काका महाराज. एवढी ताकद होती त्यांच्यात. पण नाही हो महाराज, तशीच फाटलेली जोडी घ्यावी, बेटामध्ये जावं, ताड ताड जावं, ताटीचा दरवाजा उघडावा, आपलं मस्त गुडघ्यामध्ये घालावं आणि हंबरडा फोडून ज्ञानोबारायांनी रडावं. आलाय माझा दादा, आणली असेल भाकरी. म्हणून ती मुक्ताबाई बाहेर बघायची तर झोळीमध्ये दगड दिसायची, दादा मात्र दिसत नसायचा. सहा दिवसापासून उपवाशी असणारी मुक्ताबाई ताटीच्या फटीतून बघायची तर दादा रडताना दिसायचा. आणि रडणाऱ्या दादाला आबा बाहेरून आवाज द्यायची ती मुक्ताबाई. या दादा बाहेर अजून पाच दिवस अन्न नाही मिळालं तरी मी जगू शकते, पण या बहिणीला दादा रडताना चालणार नाही. दादा, आम्ही ज्यांच्याकडे पाहून रडावं ते आमचे मायबाप आम्हाला झोपेत टाकून निघून गेलेत ना, आम्ही रडत नाही ना दादा, आमच्यासाठी तुम्ही रडू नका दादा. दादा, विश्वाची माऊली बनायचंय तुम्हाला. अरे बहीण मिळावी तर अशी मिळावी, या अलकाताई सारखी मिळावी. बहीण मिळावी तर अशी मिळावी जे कीर्तनाला प्रतिसाद देणारी. बहीण मिळावी तर अशी मिळावी, समृद्धी हायवेचे पैसे मागणारी नाही. अशी बहीण नको आम्हाला. अरे ही बहीण पाहिजे, छोटीशी आहे, सगळ्यात लहान आहे. ती म्हणते दादा अजून दोन दिवस अन्न नसेल पोटात तरी चालेल रे दादा, पण दादा तू रडताना चालणार नाही. ये दादा बाहेर, या दादा बाहेर, या दादा बाहेर. मुक्ताबाईच्या मुखातून अभंग निघता, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याची अंगी, लोभ हंता नये मना, दादा मिथ्या कल्पना मागे सारा, दादा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
या बाहेर. किती गोड प्रसंग आहे ना, आपण त्याच्यात नाहून गेलो. मुक्ताबाई दादाला बाहेर आणते, कुठून तरी अन्नपूर्णा माता जेवण आणून देते. दिवसावर दिवस निघून जातात. आता बघा किती त्रास सहन केला विसोबा, त्रास देतो तरी सहन केलं. प्रयत्न बघा परमार्थातला केला आणि तेच ज्ञानोबाराय समाधीला बसत असताना देवनिवृत्ती याने धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया, नदीची या माशा घातले माजवन, तैसे जनवन कालवले. जग रडायला लागलो. बावीसव्या वर्षी जगानं रडावं. बावीसव्या वर्षी अरे एखादा गावातला चांगला गेला तर गाव रडतं महाराज, तालुक्यातला गेला तर तालुका रडतो, जिल्ह्यातला गेला तर जिल्हा रडतो, एखादा चांगला नेता गेला तर महाराष्ट्र रडतो. पण ज्ञानोबारायांच्या जाणानं देव रडायला लागला हो महाराज. काय जाण आहे महाराज, काय शेवटचा दिवस गोड आहे हा. हाय का कोणाचा असा? देवानं रडावं महाराज, देवानं. हो नव्हे नव्हे नामदेवरायांनी रडावं महाराज. नामा म्हणे आता लोपला दिन कर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ, बाप ज्ञानेश्वर हे बापा. आजी मुलं या मुली रडतात की नाही बापाची आठवण काढ? तसं आमचा बाप म्हणजे ज्ञानोबाराय आहे. आमच्या संप्रदायाचं श्वास म्हणजे ज्ञानोबाराय आहे. देव रडतोय, देव ज्यांच्यासाठी रडतो काय नवल महाराज. जग रडतंय काय नवल महाराज. संत रडतात काय नवल. अरे ज्ञानोबारायांच्या समाधीला कोण रडला ऐका. ज्या जिल्ह्यात तुम्ही जन्म घेतला त्या जिल्ह्याला ज्यांची समाधी आहे त्र्यंबकेश्वरला, त्या निवृत्तीनाथ महाराजांनी रडावं महाराज. निवृत्ती म्हणजे प्रवृत्ती हो. जिथं प्रवृत्तीच नाही महाराज, जिथं माया नाही, जिथं मोह नाही, तिथं कोणत्याच गोष्टीचा लवलेश नाही, त्या निवृत्तीनाथ महाराजांनी म्हणावं, बांधल्या पिंधीचा सुटला से आ, बांधल्या पिंधीचा सुटला से आ, तृणरानो माळा पांगले से, तृणरानो माळा पांगले से, बांधिल्या पिंधीचा सुटला से आ, बांधिल्या पिंधीचा सुटला से आ. माय बापे आम्हा त्यागी.
गेले जेव्हा माय बाप आम्हा त्यागी गेले जेव्हा, तेव्हाही संकटे आली नाही. नामा म्हण देवा देवा पेटला हुताशन, नामा म्हण देवा पेटला हुताशन. करा समाधान, करा समाधान निवृत्तीचे बांधिल्या पेंदीचा सुटलासे आळा, बांधिल्या पेंदीचा सुटलासे आळा, सुटलासे आळा, सुटलासे आळा.